ज्यावेळेस आपण यूट्यूब चॅनल चालू करतो त्यावेळेस त्यांचा असं नियम असतं की एका वर्षात एक हजार सबस्क्रायबर पूर्ण करणे आणि जवळजवळ चार हजार तास वॉच टाईम पूर्ण करणे एका वर्षात ही ॲडसन्स पिनसाठी. मग त्यांची पिन आठ दिवसात आली मित्रांनो. मग मला काही पिन आलीच नाही. पण खरं मित्रांनो असं वाटलं मला बी की आता म्हणलं आपल्याला पिन येणार नाही, थोडक्यात हार मानली होती आपण. नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ मित्रांनो. मित्रांनो आज मला खरंच खूप असा आनंद झाला मित्रांनो. आनंद झाला म्हणजे काय, जिकडे तिकडे चोहीकडे आनंदी आनंद गडे म्हणल्यासारखं मित्रांनो आज मला आनंद झाला आहे. त्या आनंदाचं कारणही तसंच आहे मित्रांनो. कारण मित्रांनो ज्या गोष्टीची मी आतुरतेने वाट बघत होतो, कारण आपली सुरुवात मित्रांनो झिरोपासून असते, माझीही झिरोपासूनच होते आणि प्रत्येकाची झिरोपासूनच असते. परंतु ती सुरुवात करणे आणि कुठेतरी यश मिळणे मित्रांनो खरंच हे योगायोग म्हणावा किंवा आपलं नशीबच म्हणायचं मित्रांनो. कारण आज मला अमेरिकेतून एक लेटर आलं मित्रांनो, त्याचं फळ म्हणून मला एक लेटर मिळाले, ते पण अमेरिकेतून. आता तुम्ही म्हणताल अमेरिकेतून मला का आले मित्रांनो. मी व्हिडिओला सुरुवात केली, व्हिडिओ करत असताना बऱ्याच अडचणी आल्या. माझा साधारणतः दीड ते दोन वर्षाचा काळ गेला मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये. मी यूट्यूब चॅनल चालू केलं, यूट्यूब मला एकाने सांगितलं की यूट्यूब चॅनल चालू कर आणि त्याच्यावर व्हिडिओ सोडत जा म्हणल्यावर मी एक व्हिडिओ केला होता मित्रांनो. मग छोटासा एक व्हिडिओ होता, एक ते दीड मिनिटाचा व्हिडिओ होता मित्रांनो. तो व्हिडिओ मी पहिल्यांदा सोडला आणि त्या व्हिडिओला जवळजवळ एक लाख सत्तर हजार व्ह्यूज आले मित्रांनो. मला कधीच वाटलं नव्हतं की एवढा व्ह्यूज माझे येतील. मग त्यानंतर मित्रांनो माझा प्रवास काही थांबलाच नाही. मग अनेक प्रसंगातून गेलो. माझ्या जवळची काही लोकं मला नावही ठेवायची. मी लहान मुलासला हे आता आमचा शंभू असेल, हे आमचा जे असेल, पुन्हा ओंकार आहे, आमची मुलगी आहे, आमच्या घरचे असतील, माझी आई असेल, अशा अनेक माझी फॅमिली असेल, प्रत्येकाला घेऊन मी व्हिडिओला सुरुवात केली मित्रांनो. परंतु प्रत्येकाने मला नावही ठेवली, आजूबाजूचे असतील, पाहुणे मंडळी असतील की हे काय तर करतंय, ह्याला काय कळत नाही. परंतु आज तेच नावं ठेवणारे मित्र असतील किंवा पाहुणे मंडळी असतील मला म्हणतात, संजू व्हिडिओ खरंच तू खूप छान करतोय बरं का. मित्रांनो तर महत्त्वाचं सांगायचं तुम्हाला कारण आहे की आज मला आनंद झाला त्या गोष्टीचा की मित्रांनो ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट बघतोय ते ॲडसन्स पिन, हे बघा इथं हवा Google Adsense म्हणजे मित्रांनो हे आपल्याला मिळणं काही सोपं नसतं. ह्याच्यासाठी खूप कष्ट आणि प्रयत्न असतात मित्रांनो. हे कसं असतं, यूट्यूबचे काही नियम असतात. ज्यावेळेस आपण यूट्यूब चॅनल चालू करतो त्यावेळेस त्यांचा असं नियम असतात की एका वर्षात एक हजार सबस्क्रायबर पूर्ण करणे आणि जवळजवळ चार हजार तास वॉच टाईम पूर्ण करणे एका वर्षात. तर ते आपण करत होतो, पण कधी वाटलं नाही की ते होईल, परंतु ते झालं, सक्सेसफुल झालं, आपण आपले चॅनल मॉनिटाईज देखील झालं. आणि त्यानंतर मात्र आपल्याला आपल्याला पैसे सुरू होण्यासाठी ॲडसन्स अकाउंट खोलावं लागतं. ते अकाउंट खोलल्यानंतर आपल्याला ती व्हेरिफिकेशन म्हणून पिन येते, ती गुगलवरून अकाउंटवरून येते. बघा ही गुगल ॲडसन्स म्हणून अमेरिकेवरून आपल्याला ही पिन आलेली आहे. आता ह्याच्यात एक पिन असते मित्रांनो, तुम्हाला दाखवतो.
बघा ही अशी ह्यातली जी ही पिन असते, बघा हे दिसतं का ही पिनकोड, हा सहा अंकी पिनकोड आपल्याला आता त्या अकाउंटमध्ये आपल्याला टाकावा लागतो. आणि ज्यावेळेस आपण हा सहा अंकी पिनकोड त्या अकाउंटमध्ये टाकला जातो त्यावेळेस मित्रांनो आपल्याला चालू होते पेमेंट, आपल्याला मिळतात यूट्यूबकडून पैसे. मित्रांनो ह्याहून आनंद कुठलाच नाही. ज्यावेळेस मला आज सकाळी माझ्या पोरासनी म्हणजे आमचे जे असतील शंभू असेल ह्यांनी मला फोन करून सांगितलं की काका आपलं पिनकोड आलेला आहे, तर त्यावेळेस एवढा आनंद झाला मित्रांनो की माझ्या डोळ्यात आनंद अश्रू आले मित्रांनो. कारण का यूट्यूबवर सक्सेस होणं सोपं नाही आहे, खूप मेहनत आहे, कष्ट आहे. तुम्ही सुद्धा यूट्यूब चॅनल चालू करत असाल किंवा तुमचं सुद्धा असेल तर मित्रांनो कित्येक वेळेस आपल्या चॅनलला कधी कधी व्ह्यूज झिरो येतात बरं का, परंतु आपण झिरो व्ह्यूज आल्या म्हणून आपण सोडायचं नाही, प्रयत्न कधी सोडायचे नाहीत. ज्यावेळेस आपण प्रत्येक पायरी एक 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 चढत जातो ना त्यावेळेसच मात्र आपल्याला देवाचं दर्शन घडलं जातं मित्रांनो. पहिलीच पायरी आपण चाललो आणि उंच पायरी आहे किंवा चालणं होत नाही म्हणून जर थांबलो तर आपल्याला देवाचं दर्शन घडत नाही. त्यामुळे ही क्षेत्र असं आहे की ह्यात तुम्ही हार मानायची नाही. तुम्ही जरी चॅनल तुमचा असेल प्रयत्न करा. आज दहा व्ह्यूज येत असतील, कधी वीस व्ह्यूज येत असतील, तर आज मित्रांनो माझे कित्येक व्हिडिओ आहेत ती तुम्ही जाऊन बघा Sanjaybhosalevlog अकाउंटला काय काय व्हिडिओ माझे मित्रांनो मिलियनला गेलेत. मला कधीच खात्री वाटली नव्हती ह्या गोष्टीची, परंतु हे सगळं सक्सेस यश जे झालेलं आहे मित्रांनो हे सगळं तुमच्या सपोर्टमुळे झालेलं आहे. मित्रांनो तुमचे खरंच मानावे तेवढे आभार मित्रांनो थोडेच आहेत, पण असं म्हणतात की आपल्यांचे आभार मानायचे नसतात, तर तुमच्या शुभेच्छा आणि तुमची साथ जी आहे काय मित्रांनो पाठीमागे राहावे. आणि आज आपला ॲडसेन्स पिन आलेले आहे. आणि आणखी एक महत्त्वाचं सांगायचं मुद्दा आहे मित्रांनो, आनंदाची बाब की आपले कालच यूट्यूबचे पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत मित्रांनो. तुमच्या सर्वांचे मनापासून आभार आणि धन्यवाद. तर हे ह्यात माझ्या व्हिडिओमध्ये जे काम करतात आमचा शंभू असेल आमचा जे असेल तर त्यांनाही काय वाटतं आपण त्यांना विचारा. जे आपल्याला ही पिन आलेली आहे आपण ह्या पिनची आपण वाट बघत होतो, तर तुला तुला काय वाटतं त्यासाठी?
मला तर खूप आनंद झालेला आहे. मी तर लय दिवस दिवसापासून ह्याची वाट बघत होतो.
बर <laughs> तर आमच्या पोरासनला बी खूप आनंद झालेला आहे.
तर हां.
तर ह्यांना बी शाळेतून काल आली होती योगायोग आणि ॲडसेन्स पिन आला, त्यामुळे खूप तर आमचा शंभू बी शंभू तर ह्याच्यासाठी आपण वाट बघत होतो. तर मित्रांनो खरं सांगा तुम्हाला ही पिन ह्या पिनसाठी अप्लाय मी जवळजवळ पंधरा दिवसापूर्वी केलं होतं. माझा आणि माझ्या जोडीदाराचं बी एका म्हणजे आमचे मित्र आहेत म्हणजे आमचे चुलते आहेत शहाजी भोसले, त्यांचंही यूट्यूब चॅनल आहे बरं का, त्यांचं यूट्यूब चॅनल तुम्ही बघा. तर त्यांचंही आणि माझंही एका दिवशी आम्ही अप्लाय केलेलं होतं की ॲडसेन्स पिनसाठी, मग त्यांची पिन आठ दिवसात आली मित्रांनो. मग मला काही पिन आलीच नाही. पण खरं मित्रांनो असं वाटलं मला बी की आता म्हणलं आपल्याला पिन येणार नाही, थोडक्यात हार मानली होती आपण, कारण का आमच्या दोघांचं संघ अप्लाय केला असताना त्यांना आली आणि मला पिन आली नाही. मग म्हणलं समजलं की आता आपलं काहीतरी चुकलंय, कुठं तर आपलं चॅनल आपलं काहीतरी अं, काहीतरी आपल्या हातून चुकी झाली आहे, त्यामुळे आपल्याला येणार नाही अशी खात्री होती आणि मी विषय थोडक्यात सोडला होता मित्रांनो. पण आज अचानक आपल्याला सकाळी पोस्टमन आपल्या दारात आले आणि आमच्या आईला हातात पिन दिली. त्यावेळेस आमची पोर तिथंच होती. पाच मिनिटात मित्रांनो पोरासनी मला व्हिडिओ कॉल करून दाखवला, त्यावेळेस माझ्या डोळ्यात आनंदाचे अश्रू आले. तर आमचा शंभूही सांगेल. शंभू, तुला काय वाटतं, ही आज आपल्याला ही ॲडसन्स पिन आले म्हणजे इथून पुढे आपल्याला यूट्यूबवर चार पैसे आपल्याला मिळणार आहेत, तुला काय वाटतं हे बघून?
ह्याची मी आतुरतेने वाट बघत होतो पहिल्या दिवसापासून.
बर.
आपण प्रयत्न केलता ह्याच्यासाठी, मग ते आप- आता शक्य झाले.
होय, शक्य झालंय. तर आम्ही जे यश अं, म्हणजे ज्या हे क्षेत्रात आम्ही पाऊल टाकलं होतं त्यात आमचे प्रयत्न चालू होते, त्यात आम्हाला यश मिळालेलं आहे. त्यात आमची पूर्ण फॅमिली आम्हाला सपोर्ट केला आहे आणि माझ्या सर्व सर्व माझ्या मित्रांचे ज्यांनी पण मला ह्या क्षेत्रात सपोर्ट केला आहे प्रत्येकाचा, माझे मित्र असतील, माझे फॉलोअर्स असतील, सबस्क्रायबर असतील, माझे युजर असतील, सगळ्या सगळ्यांचे मित्रांनो मी मनापासून आभार मानतो आणि सगळ्याला धन्यवाद देतो. मित्रांनो, आजपर्यंत तुम्ही अशी साथ दिली आहे, इथून पुढे असंच आपल्या चॅनल सपोर्ट करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.